नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज विजयादशमी म्हणजेच दसरा मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानलं जातं. मित्रांनो, या विजयादशमीच्या व दसऱ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आपण आज पाहिलं तर विजयादशमीनिमित्त जो नवीन लाल कांदा जो आहे तो महाराष्ट्रामधील येण्यास सुरुवात होतो. मित्रांनो, या दिवशी आज जर पाहिलं तर कांद्याला उच्चांकी असा दर मिळाला, तो म्हणजे 5555 रुपये. मित्रांनो, हा दर जो आहे तो नाशिकमधील जे मार्केट आहे तिथे त्याला योग्य असा भाव मिळाला. आणि मित्रांनो, उच्चांकी का काढला? कारण येणाऱ्या काळामध्ये शुभ मुहूर्त मानला जातो आज आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव हा असाच मिळो यासाठी उच्चांकी असा आज दर जो आहे तो काढण्यात आला, तो म्हणजे 5555 रुपये. मित्रांनो, हा भाव जो आहे तो नाशिक जिल्ह्यातील जे देवळा आहे, तालुका आहे, येथे रामेश्वर हे मार्केट आहे, फुलेनगर या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्यांचा आज कांद्याचा जो मुहूर्त होता तो बाजारात आणण्याचा मुहूर्त होता. आणि मित्रांनो, या मुहूर्तापैकी 5555 रुपये असा दर काढण्यात आला. मित्रांनो, असेच शेतकऱ्यांना भाव मिळो आणि भरभराटी भरभराटी येवो असं आपण देवाकडे प्रार्थना करूयात या दसऱ्यानिमित्त. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे मित्रांनो, आज शेतकरी अडचणीत आहे. मागील बऱ्याच वर्षापासून पाहतो मित्रांनो, आपल्याला कांद्याला भाव आला किंवा सोयाबीनला भाव आला, लगेच सरकार पुढाकार घेतं आणि भाव पाडतो. आणि आज मित्रांनो, त्या संकटाला समोर जाऊन शेतकरी आज खूप असा अडचणीत आहे, हवालदिल आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी तर आत्महत्या केल्या, पण मित्रांनो, शेतकऱ्यांनी आत्महत्या करणं हे चुकीचं आहे. कितीही अडचणीत आले तरी आपण येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच आपण सावरू आणि लढा देऊया आणि संयम ठेवतो आहे आपण, पण येणाऱ्या काळामध्ये नक्की आपण पुढे जाऊयात. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे मित्रांनो, शेतकरी आज हवालदिल आहे. सरकार असेल किंवा संघटना असतील, शेतकरी असेल, भरपूर सारा प्रयत्न करतो आहे सरकारपुढे की आम्हाला भाव मिळत नाही, काहीतरी प्रयत्न करा, पण सरकार याच्यावरती कधीही लक्ष देत नाही. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षापासून जे कांदा उत्पादक शेतकरी संघटने अध्यक्ष असतील यांच्या माध्यमातून काही संघटना आहेत यांनीसुद्धा भरपूर सारा प्रयत्न केला. काही विरोधी पक्ष असतील, विरोधी पार्टी असतील, यांनी भरपूर सारा शेतकऱ्यांसाठी प्रयत्न केला. पण मित्रांनो, सरकार कधीही शेतकऱ्यांसमोर किंवा शेतकऱ्यांसमोरच नाही तर संघटनासमोरच नाही तर कुणासमोरही आजपर्यंत झुकलं नाही. पण मित्रांनो, आज असे एक व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे कधीही आजपर्यंत हार मानले नाही. मित्रांनो, जे जालना जिल्ह्यामध्ये गोदापट्टा आहे, या पट्ट्यामधील 30 गावांसाठी लढणारे व्यक्तिमत्व आणि मित्रांनो, जे मराठा समाजासाठी लढणारे व्यक्तिमत्व ते म्हणजे मित्रांनो मनोज जरांगे पाटील. मित्रांनो, आज या व्यक्तीने कधीही हार मानली नाही. मित्रांनो, काही मागणी केली तरी ते आज पूर्णच करतात असं त्यांचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, त्यांनी आज जे नारायणगड येथे जो मेळावा घेतला, दसरा मेळावा. या मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांसाठी भरपूर सारी अशी आज मागणी करण्यात आली. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जो आज अतिवृष्टी झाली, कांदा वाहून गेला, ऊस वाहून गेले, कोणाचे सोयाबीन वाहून गेले. मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांचे गाई म्हशी वाहून गेल्या, मेल्या, मरण पावल्या. पण मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारने आजपर्यंत कुठलीही मदत अशी फिक्स अशी जाहीर केली नाही. त्यामुळे मित्रांनो, आज हे मनोजदादा जरांगे पाटील हे आज मैदानात उतरले आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण मित्रांनो, जे मनोज जरांगे पाटील यांनी काय काय मागणी केल्या ते आपण आज पाहूयात. मित्रांनो, माझ्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे समोरचा जो खराब असल्यामुळे मी व्हिडिओ समोर असं येऊन बनवत नाही. पण काही शेतकरी ऐकतात, माहिती योग्य असते असे आहे असे म्हणतात, त्यामुळे आपण बनवण्याचा आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज कधीही आजपर्यंत हार मानली नाही. पण मित्रांनो, त्यांनी आज शेतकऱ्यांसाठी ही मागणी केली की शेतकऱ्यांची संपूर्ण असे कर्जमाफी करा आणि शेतकऱ्यांचं जो नुकसान झालं आहे त्याला 100% मदत करा आणि 1,30,000 रुपये शेतकऱ्यांना मदत घोषित करा असे त्यांनी मागणी केली आहे. आणि जो भाव मिळत नाही त्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा आणि शेतकऱ्यांना स्वावलंबी करावं आणि शेतकऱ्यांना समाधान करावं असे त्यांनी मागणी केली आहे. मित्रांनो, या मागणीसाठी त्यांनी जर लावून धरले तर नक्कीच येणाऱ्या काळात सरकार यांच्यासमोर झुकेल का नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पण मित्रांनो, माझ्या माहितीनुसार मनोजदादा जरांगे पाटील हे शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरल्यामुळे सरकार यांच्यासमोर नक्की झुकेल. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.